नमस्कार, मी प्रियंका आणि बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. वक्फ बोर्ड विधेयकाबाबत अजित पवार यांचं मालेगावात मोठं विधान. राष्ट्रवादीचं प्रमुख या नात्याने सांगतो की जर वक्फ बोर्डाबाबत लोकसभेत आणलेल्या बिलात तुमच्यावर अन्याय होत असेल तर एनडीएचा घटक पक्ष असल्यामुळे मी स्वतः केंद्र सरकार, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आम्ही सर्व याबाबत चर्चा करू. कोणतेही काम राज्यात आणि दिल्लीत केंद्रात होत असेल तर त्यात कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी Congress ची आहे. अजित पवार यांची मुस्लिम संघटनांनी भेट घेऊन निवेदन सुद्धा दिले. यावेळी मुस्लिम संघटनांशी संवाद साधताना अजितदादांनी हे वरील विधान केले. या वर्षीच्या कापूस आणि सोयाबीन पिकासाठी हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शासनानं देऊ केले, परंतु त्यामध्ये शासनाने ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशाच शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येईल असं सांगण्यात आलंय. परंतु सर्वच शेतकरी ई पीक पाहणी करू शकत नाहीत, या अटीमुळे या अनुदानाचा फायदा सर्वच शेतकऱ्यांना होणार नाही. प्रत्येकी एका गावात पाच पन्नास शेतकऱ्यांनाच याचा फायदा होईल. यामुळे अनेक शेतकरी जे आहेत ते ई पीक पाहणी केली नसल्यामुळे या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. यासाठी आज दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस तहसील कार्यालय हदगाव येथे तहसीलदार यांना ई पीक पाहणीची अट रद्द करून सरसकट सर्वच शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात यावं यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने
दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम सोयाबीन, कापूस यांचे कापसाचे, सोयाबीनचे भाव पडल्यामुळे शासनाने अनुदान जाहीर केले. अनुदान जाहीर केले म्हणजे भाव पडल्यामुळे आणि सरसकट देतो म्हणून जाहीर केले आणि ते त्याच्यात जाचक अटी टाकल्या. ही पीक पाणी केलं तर त्या शेतकऱ्यांना मिळेल, नाही तर ते मिळणार नाही. ते जाचक अटी रद्द करून सरसकट देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. उद्या तेरा तारखेला उपोषण पीक विमा संदर्भात आहे. हेच विषय घेऊन उद्या उपोषण.
आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. याच्यामध्ये मुख्यतः दोन मुद्दे आहेत. एक, दोन हजार तेवीसचा पीक विमा जो आहे तो अर्धवट मिळालेला आहे, पूर्ण मिळाला नाही आणि तो मिळू शकणार नाही, देता येणार नाही असं त्यांचं धोरण आहे. कारण त्याच्यामध्ये मेन जे आहे मुख्य मुद्दा तो या नांदेड जिल्ह्याचा धरलेला सार्वजनिक उत्पादन रेट जो आहे तो फार कमी झालेला आहे आणि त्याच्यापुढे उत्पन्न जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे विमा मिळू शकत नाही. दुसरं असं की सोयाबीनचे भाव कायम पडलेले आहेत. सोयाबीनचं उत्पादन देशामध्ये भरपूर होत असताना सुद्धा बाहेर देशातून.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, मात्र महाड तालुक्यातील चिंभावे धनगरवाडी अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. या गावात रस्ता नाही, पिण्याचं स्वच्छ पाणी नाही, शिक्षणाची शाळा देखील नाही आणि आरोग्य सुविधांची तर सोयच नाही.
आम्ही आज आम्हाला रस्ता नाही आहे, आज आम्हाला पाणी नाही आहे, नाही लाईटीचा ठिकाणा नाही आहे, रस्त्याला लाईट नाही आहे, झाडामध्ये आम्ही राहतो.
आम्ही झाड रस्त्याला हे आहे. आमची कोण माणसं आजारी पडली, डिलिव्हरी कुणाची झाली, सर्व घरी आमचं नाही दवाखाना आहे, नाही डॉक्टरी आहे, नाही काहीच नाही आमच्याकडे साधन आहे, काहीच नाही आहे अजिबात. आता मरण झालं, तरण झालं, आम्ही झोळीमध्ये कपड्यामध्ये बांधून घेऊन जात आहेत. सर्व काय काय हे होतं आहे. आमच्याकडं काय कोण हीच लक्ष देत नाही. आम्ही एवढी मतदानं करतो, हे करतो, लक्ष पडत नाही.
स्वातंत्र्याच्या दशकानंतरही इथल्या लोकांना मूलभूत हक्कांपासून वंचित राहावं लागतं. शेतमजुरीवर जगणारी ही जनता जीवनाच्या प्रत्येक पायरीवर संघर्ष करत आहे. शासनाची योजना इथे पोहोचल्याच नाहीत. जणू हे गाव देशाच्या नकाशावरच नाहीये. या धनगरवाडीतील लोक विकासाच्या प्रतीक्षेत आहेत, पण त्यांना त्यांच्या लोकप्रतिनिधींची साथ मिळत नाही.
अगदी गंभीर इशारा दिलेला आहे की प्रशासनाने वेळोवेळी या गावामध्ये येऊन सर्वे केलेला आहे, परंतु प्रशासनाने देखील या गोष्टीची आजपर्यंत दखल घेतली नाही. तरीसुद्धा या ग्रामस्थांनी लवकरात लवकर हा रस्ता आमचा परिपूर्ण करावा आणि इतर सुविधा ज्या आहेत त्या परिपूर्ण करून द्याव्यात अशी मागणी केलेली आहे. Sudarshan मराठीसाठी किशोर किर्वे, महाड, रायगड.
बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारविरोधी आंदोलनात झालेल्या हिंसाचारामुळे तेथे अराजकता माजली आहे. या सरकारविरोधी आंदोलनात जिहादी आणि कट्टरवाद्यांनी जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या केल्या जात आहेत. हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंची घरे आणि दुकानांवर आक्रमणे करून ते लुटणे, हिंदूंच्या मंदिराची तोडफोड करणे, आग लावणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचारही केली जात आहेत. बांगलादेशात हिंदूंचा नरसंहार होत आहे आणि तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण अजूनही आहे. बांगलादेशमधील हिंदूंची विदारक स्थिती पाहता हिंदूंच्या रक्षणासाठी बांगलादेशातील समाजकंटकांवर भारत सरकारने कारवाई करावी आणि बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवून त्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी भारत सरकारने तातडीने कृती करावी अशी आग्रही मागणी mumbai तील दादर पूर्व येथील रेल्वे स्थानकाजवळ आज हिंदू राष्ट्र समन्वयक समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात करण्यात आली आहे.
बांगलादेशमधील हिंदूंचं संरक्षण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बांगलादेशमधील मंदिराचे संरक्षण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बांगलादेशमधील मंदिराचे संरक्षण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बांगलादेशी घुसखोरांना हाकलून द्या, हाकलून द्या. बांगलादेशी घुसखोरांना हाकलून द्या, हाकलून द्या. बांगलादेशी घुसखोरांना हाकलून द्या, हाकलून द्या. हिंदूंचे हक्काचे स्थान हिंदुस्थान, हिंदुस्थान. हिंदूंचे हक्काचे स्थान हिंदुस्थान, हिंदुस्थान. हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. हिंदूंनो जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. बांगलादेशी घुसखोरांना हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या. हिंदूंच्या मंदिरांचे रक्षण झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. बांगलादेशील हिंदूंच्या मंदिराचे रक्षण झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. बांगलादेशी हिंदूंचे रक्षण.
बांगलादेशीमधील हिंदूंचे संरक्षण.
आज जगह जगह पर बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर तोड़े जा रहे हैं, हिंदुओं पर हमले किए जा रहे हैं, हिंदुओं को मारा जा रहा है। आज कोई आरक्षण के विषय में एक कोई आंदोलन जो छिड़ा था, आज वो हिंदुओं के मूल पर उठा है। सैकड़ों हिंदू आज वहां पर प्रताड़ित जिहादी आतंकवादियों द्वारा आज बांग्लादेश में जिस प्रकार से हिंदुओं को प्रताड़ित किया जा रहा है, तो हम आज इस आंदोलन के माध्यम से बताना चाहते हैं कि बांग्लादेश के हिंदू अकेले नहीं है। आज उनका साथ देने के लिए पूरे भारत से आज हिंदू यहाँ पर खड़ा है। हिंदू राष्ट्र समन्वय समिति के माध्यम से विभिन्न हिंदू संगठन, संप्रदाय कि बांग्लादेश के हिंदुओं को आपको मदद करनी चाहिए। जिन प्रताड़ित हिंदुओं को भारत में आसरा चाहिए उन्हें भारत में लेना चाहिए, सम्मानपूर्वक लेना चाहिए।
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.